मी सोपान वाल्मिक गायकवाड, पिंपळगाव, तालुका दौंड. आमची गट नंबर 1 जमिनीची फसवणूक म्हणजे भूसंपादन अधिकारी क्रमांक 6 पुणे ह्या आणि लघु पाटबंधारे विभाग क्रमांक 2 दौंड, ह्या दौंड विभागाला 15/10/92ला आजी अपंग आई आंधळी ह्यांनी खाजगी वाट्यागाठ्यानं 2 हेक्टर 34 आरपैकी 1 हेक्टर 30 आर अंदाजी क्षेत्र विकास प्रकल्पाला दिला असून भूसंपादन विभागानं निवाडा 45 वर्षापूर्वी हा निवाडा बोगस केला किंवा बाकीची जी माहिती दिली शासनाला हाफिसमध्ये बसून बोगस माहिती दिली, निवाडा बोगस केला, नंतर ताबे पावती पण बोगस करून माझ्या कुटुंबावर किंवा कायदेशीर कायदा असूनसुद्धा आपण म्हणजे 26/12/2019 रोजी स्थानिक लोकांनी तक्रारी दिल्याने शासनाची पूर्व परवानगी नसताना महसूल अधिनियम असेल किंवा भूसंपादन 1894 असेल, दिल्ली हायकोर्ट आर्टिकल नंबर 300 असेल, कायद्याचं उल्लंघन करून संबंधित किंवा मुंबई महसूल विभागाची आयुक्तांची जिल्हाधिकारी ह्यांनी सकाळी यांना सूचना दिल्या की आदिवासी कुटुंबावर अन्याय करू नका. ह्या लोकांनी कायद्याचं उल्लंघन करून माझं कुटुंब भूमिहीन करून उपासमारीची वेळ व उपासमारीची वेळ आले असून मला जमिनीचा मोबदला पुणे केस नंबर 501 पुणे कापरे कोर्टात ह्या जमिनीचा मोबदला आम्ही तसा पडून ठेवला आहे, तो घेतला नाही. मला भूसंपादन अधिकारी आणि लघु पाटबंधारे ह्या विभागानं आम्हाला जमिनीचे घेतलेल्या जमिनीच्या मोबदल्यात पर्यायी जमीन देऊ अशी लेखी देऊन सुद्धा आम्हाला त्यांनी पर्यायी जमीन दिली नाही. बेकायदेशीर कायद्याचं उल्लंघन करून बेकायदेशीर 7/12 दप्तरी स्थानिक लोकांच्या अतिक्रमणधारकांच्या म्हणजे 26/12/2019च्या 26/12/2019च्या बोगस 35 स्थानिक लोकांनी त्यांचा हक्क अधिकार काही नाही, संबंध नसताना बोगस तक्रारी देऊन बोगस तक्रारी आधारी भूसंपादन क्रमांक 6 पुणे ह्या डेप्युटी कलेक्टरनी किंवा आर्थिक लोभापायी आणि नातेसंबंध आधारी ह्यांनी माझं कुटुंब बेकायदेशीर, त्याच्याशिवाय भूमी अभिलेख दौंड ह्यांनी कजापा क्षेत्राचा केला तर त्या कजापात मोर नंबर नसताना ह्यांनी सगळं म्हणजे बोगस व माझ्या नावानं 7/12 असताना मोजणीला ह्या लोकांना बोलावलं. ह्या लोकांनी मला कायद्याची माहिती नसताना हे म्हणले बाबा तुमचं फक्त वहिवाटी क्षेत्र मोजा, बाकीचं उर्वरित क्षेत्र मोजू नका. मोजणी खोटी नाटी केली आणि संबंधित अतिक्रमणधारकांनी पोलीस प्रशासनाला व बाकीच्या इतर अधिकाऱ्यांना बोगस तक्रारी देऊन माझ्या एकट्या कुटुंबावर जमावाने हल्लं, दादागिरी, पाळीव प्राण्यांची हत्या किंवा खोडसाळ भावनेने रात्रीचं येणं फिरणं, मला अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली असून माझी चूल पेटत नाही. ही सगळी दमदांडगी लोकं असून त्यांना मालकीच्या जमिनी, सरकारी नोकऱ्या, मालकीची घरदारं, चारचाकी गाड्या आणि एका एका कुटुंबातल्या चार चार पाच पाच लोकांनी आणि जातीय दोषभावनेतून ह्या लोकांनी मला मोठ्या प्रमाणात मला त्रास देऊन म्हणजे आमचं जगणं मुश्किल केलं. ह्यांच्यापासून आमच्या जीवितास धोका आहे. ही लोकं सांगतात, बाबा ह्यांच्या माना तोडा आणि चौकात ह्यांची मुंडकी फेकून द्या. 40-50 लोकांचा जमाव येतो, ही दादागिरी करतात. रानातली घरदारं माझी मोडली. रानात येऊन अक्षरशः पाळीव प्राण्यांची हाडकं पडल्यात. इथं पोलीस प्रशासनाला अनेक वेळा मी म्हणजे माझी सूचना, माझं लेखी सबळ पुराव्या आधारे मी संबंधित अधिकाऱ्यांना 26/12/2000पासून पाटबंधारे विभाग असन, पोलीस प्रशासन असल, न्यायालय न्यायप्रविष्ट असल, इकडं दाद मागून सुद्धा मला कायदेशीर म्हणजे ह्या राष्ट्रपतींनी, राज्यपालानं ह्यांना कायदा करून सुद्धा ह्या संबंधित अधिकाऱ्यानं आणि प्रशासनानं बोगस मला पत्रव्यवहार करून अर्ज दप्तरी दाखल, अर्ज निकाली दाखल, अर्ज न्यायप्रविष्ट वर्ण आदेश देऊन सुद्धा माझं कुटुंब पार ह्या लोकांनी भिकेला लावलेलं असून मी National of Atrocity New Delhi इथं 4-3 कंप्लेंट रजिस्ट्रेशन करून त्या दिल्ली अनुसूचित जाती जमातीनं नोडल अधिकाऱ्यांकडनं सूचना देऊन देखील मला पोलीस प्रशासना म्हणजे पुणे ग्रामीण चीफ सेक्रेटरी असेल, DYSP असेल, पोलीस अधीक्षक असेल, ह्यांना राष्ट्रपती, राज्यपाल म्हणजे मुख्यमंत्री आणि नंतर म्हणजे नरेंद्र मोदी ह्या लोकांनी कायदेशीर गृह विभागानं कायदेशीर सूचना देऊनसुद्धा मी वेळोवेळी पाठपुरावा करूनसुद्धा मला ह्या पोलीस प्रशासनाकडून अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989नुसार मला ह्यांच्याकडनं न्याय मिळाला नाही. शेवट मला महाराष्ट्र पोलीस तक्रार प्राधिकरण म्हणजे जाधवनगर पुणे ह्यांच्याकडं पण मी दाद मागितली. ह्या वरिष्ठ म्हणजे जे संसदेत पारित कायदा आदिवासींसाठी केलं आहे, ह्यांच्याही बाबत सबळ जारनुसार मी न्याय मागितला. मला अद्याप न्याय मिळाला नाही. प्रत्येक वेळेस जाऊन मी तक्रारी अर्ज, सबळ पुरावं, 150, 200 200 पुरावं देऊन सुद्धा मला न्याय मिळाला नाही. पण DYSP असेल किंवा पुणे ग्रामीण असेल, ह्यांना मी माहितीच्या अधिकारात वरिष्ठांच्या सूचनेचं वेळोवेळी किंवा काय झालं, संबंधित गुन्हेगारावर काय कारवाई केली ह्याची माहिती विचारली असताना मला सर्व विभागाकडनं, म्हणजे पोलीस प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, सर्व विभागाकडनं टोलाटोलीची उत्तरे देऊन कायद्याचे उल्लंघन करून असं पत्रव्यवहार केलेलं माझ्याकडं सबळ पुरावा आहेत. दौंड तालुक्याचे DYSP ह्यांना मी माहितीच्या अधिकारात अर्ज देऊनसुद्धा मला समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही व पोलीस प्रशासनानं कुठलीही कारवाई केलेली नाही. नंबर 1 क्षेत्र 2 हेक्टर 34 आर ह्या जमिनीत ज्या स्थानिक लोकांनी अतिक्रमण केलं आहे त्यांच्यावर पोलीस प्रशासनामार्फत, महसूल विभागामार्फत शासकीय जारनुसार कठोर कारवाई झाली पाहिजे. संबंधित भूसंपादन विभागानं जी शासनाच्या विकास प्रकल्पासाठी दिलेल्या क्षेत्राच्या मोबदल्यात मला लघु पाटबंधारे विभाग क्रमांक 2 दौंड आणि भूसंपादन अधिकारी यांनी जी मला लिहून दिले की जमिनीच्या मोबदल्यात पर्यायी जमीन देऊ. मी महादेव कोळी जातीचा असून मी राष्ट्रपती कार्यालयात अर्ज केला होता. राष्ट्रपती कार्यालयातून पुणे जिल्ह्याच्या SPकडं तो अर्ज आलेला आहे. SP कार्यालयातून अर्ज दौंड DYSPकडं कारवाईसाठी आलेला आहे. सदर त्या अर्जावर दौंडच्या DYSP साहेबांनी कारवाई करावी. संबंधित विभागाकडे पाठपुरावा करूनसुद्धा माझी कुठलीच विभागानं दखल घेतलेली नाही. माझ्या जमिनीचा गावातील लोकांनी गैरउपभोग घेऊन माझ्या कुटुंबाला मानसिक, आर्थिक, शारीरिक माझ्याकडं मनुष्यबळ नसल्यामुळं तर न हाक त्रास दिल्याने त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात यावा. मला व माझ्या कुटुंबाला अतिक्रमणधारक व गावातील गावगुंड ह्यांच्यापासून माझ्या कुटुंबास व मला धोका असून मी मीडियाला मुलाखत देत आहे. जर माझ्या कुटुंबाला व मला जीविता जर कमी जास्त झालं तर गावातील गावगुंड व स्थानिक अतिक्रमणधारक ही जबाबदार राहतील. मला संघनायक चॅनलनं न्याय देण्यासाठी मदत करावी ही नम्र विनंती. पोलीस अधिकाऱ्याने व संबंधित अधिकाऱ्याने मला न्याय द्यावा. जय आदिवासी, जय भीम, जय भारत.